एकच नारा, एकच नारा. असा कसा देत नाही, असा कसा देत नाही.
राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत कार्यरत कंत्राटी अधिकारी आणि कर्मचारी आपल्या विविध मागण्यांसाठी गेले 7 दिवसांपासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत संपावर आहेत. Chandrapur जिल्ह्यासह राज्यभरात या आंदोलनाला जोर मिळाला असून आरोग्य विभागातील सेवांवर त्याचा मोठा परिणाम पाहायला मिळतोय. शासनाने 14 मार्च 2024 रोजी घेतलेल्या निर्णयानुसार 10 वर्षाहून अधिक सेवा कालावधी असलेल्या कर्मचाऱ्यांना नियमित सेवेत समाविष्ट करण्याचे आश्वासन दिले होते. त्यानंतरही सव्वा वर्ष उलटून गेल्यानंतर देखील या निर्णयाची अंमलबजावणी झाली नाही. राज्यपालांच्या 2025 मधील पहिल्या अभिभाषणात देखील कंत्राटी कर्मचाऱ्यांना समकक्ष पदावर सामावून घेण्याचा निर्णय जाहीर करण्यात आला. मात्र या घोषणेला अद्याप मूर्त स्वरूप न दिल्यामुळे कर्मचाऱ्यांमध्ये तीव्र नाराजी आहे. राष्ट्रीय आरोग्य अभियान एकत्रीकरण समिती महाराष्ट्र राज्यतर्फे सुरू असलेल्या आंदोलनात वैद्यकीय अधिकारी डॉक्टर तीरथ उराडे यांनी सांगितले की राज्य शासनाने वेळेत योग्य निर्णय न घेतल्यास आंदोलन आणखी तीव्र केले जाईल. आमच्या न्याय मागण्यांसाठी आम्ही मागे हटणार नाही. संपाचा फटका ग्रामीण आणि शहरी भागातील प्राथमिक आरोग्य केंद्रावर स्पष्टपणे जाणवत असून रुग्णसेवा कोलमडल्याची स्थिती निर्माण झाली. शासनाने तातडीने ठोस निर्णय घ्यावा अशी मागणी आंदोलक कर्मचाऱ्यांकडून होत आहे.
आम्ही मागील 19 ऑगस्टपासनं संपावर आहोत. आम्ही सगळे NHMचे अधिकारी व कर्मचारी आहोत आणि मागील 20 वर्षापासनं आम्ही कंत्राटी सेवा शासनाची करीत आहोत. मागील 14 मार्च 2024ला आम्हाला समायोजन करण्यासाठी राज्यपालाच्या स्वाक्षरीनिशी GR पारित झालेला आहे, परंतु आज 16-17 महिने होऊनही आम्हाला समायोजित केल्या गेलं नाही, वेतनवाढ दिल्या गेली नाही, समान काम समान वेतन दिल्या गेलं नाही. त्यासाठी आम्ही परत 19 ऑगस्ट 2025 पासनं आमच्या रास्त मागण्यांसाठी शासनाचं लक्ष वेधण्यासाठी आम्ही इथे मागील 7 दिवसापासनं बेमुद्दत आंदोलन करीत आहोत. आणि आंदोलनकर्त्याच्या मागण्या आहेत की आम्हाला समायोजित करा, GR ची अंमलबजावणी करा, 14 मार्च 2024च्या GR ची अंमलबजावणी व्हावी. त्याचप्रमाणे समान काम समान वेतन हा सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार लागू व्हावे, बदली धोरण लागू व्हावे, अपघाती विमा मिळावा. त्याचप्रमाणे कार्यावर असताना मृत्यू झाल्यास 50 लक्ष निधी मिळावा, अशा रास्त मागण्या घेऊन आम्ही NHM अधिकारी व कर्मचारी एकत्रित समिती ही सबंध महाराष्ट्रभर आंदोलन करीत आहे आणि आम्ही जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाहीत तोपर्यंत आम्ही इथनं हटणार नाही, संप मागे घेणार नाही.
संपावर आहे.
माझे नाव भारती ईश्वर बावणे आहे. आम्ही आजचा आज आमचा सहावा दिवस आहे संपाचा.
काय मागण्याला घेऊन?
आमच्या मागण्या अशा आहेत की आज आम्हाला 17-18 वर्ष नोकरीला झालेले आहे. आजही आम्ही कंत्राटी कर्मचारी म्हणून काम करत आहोत. आमचं एकच म्हणणं आहे की आमचं समायोजन करा, आम्हाला कायम करा. तसंच बाकीच्या मागण्या अशा आहेत की अपघात विमा मिळाला पाहिजे आणि आमचं जर ड्युटीवर असताना जर काही आमच्या जीवाला कमी जास्त झालं तर 50 लाखाचा निधी हा आम्हाला मिळण्यात यावा, यासाठी आमचं हे आंदोलन सुरू आहे.